एका आईचा खून मुलीच्या डोळ्यादेखत केला होता. आता हा खून कोणी केला हे कोणालाच ठाऊक नव्हतं, परंतु त्या मुलीने चित्र काढल्यानंतर सर्व प्रकरणाचा उलगडा झाला आणि त्या आईसोबत काय काय घडलं ते सुद्धा पुढे आलेलं आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. झाशीचं हे प्रकरण आहे. या महिलेच्या पाच वर्षाच्या मुलीने वहीत रेखाटलेले एक चित्र महत्त्वाचा पुरा पुरावा ठरलेला आहे आणि यातूनच खुनाचा उलगडा झालेला आहे. झाशीमधील कोतवाली परिसरात येथे असलेल्या पंचवटी शिवपरिवार कॉलनीमध्ये मृत सोनाली बुदोलिया आणि त्यांचे पती संदीप बुदोलिया हे पाच वर्षाची मुलगी दर्शिताबरोबर राहत होते. दोघेही पती पत्नी वैद्यकीय प्रतिनिधी म्हणून कार्यरत होते. सोनाली यांचे वडील संजीव त्रिपाठी हे झाशीमध्ये राहतात. ते म्हणाले, दोन हजार एकोणीस साली माझ्या मुलीचे लग्न झाले तेव्हापासून दोघांच्याही नात्यात तणाव होता. लग्नाच्या दिवशी आम्ही मुलाकडच्या मंडळींना वीस लाख रुपयांचा हुंडा दिला होता. पण त्यानंतरही संदीप आणि त्याचा परिवार नवनव्या मागण्या करत राहिला. त्यांना नवी चारचाकी हवी होती. मी त्यांना सांगितले की माझ्या ऐपती बाहेरचे आहे. तरीही त्यांनी माझे न ऐकता माझ्या मुलीला त्रास देण्यास सुरुवात केली. यावरून मी एकदा पोलिसात तक्रार दिली होती. त्यानंतर आमच्यात समेट घडवून आणण्यात आला होता. संजीव त्रिपाठी पुढे म्हणाले, सोनालीने मुलीला जन्म दिल्यानंतर परिस्थिती आणखी चिघळली. आता संदीपला मुलगा हवा होता. प्रसूतीनंतर संदीप आणि त्याचे कुटुंबीय माझ्या मुलीला रुग्णालयात सोडून निघून गेले. मी नर्सिंग होममध्ये जाऊन बिलं भरले आणि दोघांनाही घरी घेऊन आलो. त्यानंतर महिन्याभराने संदीप सोनाली आणि दर्शिताला संदीप घेऊन गेला. सोमवारी सकाळी मला फोन आला, सोनालीची प्रकृती खालावली असल्याचे संदीपच्या कुटुंबियांनी सांगितले. त्यानंतर पुन्हा फोन आला आणि सोनालीने गळफास घेतल्याचे ते म्हणाले. मी तिथे पोहोचेपर्यंत सोनालीचा मृत्यू झाला होता. कोतवाली शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी रामवीर सिंह म्हणाले की आम्ही महिलेचा मृतदेह घेतला असून उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. मुलीच्या पालकांनी खुनाचा संशय व्यक्त केला. त्याप्रमाणे सासरच्या कुटुंबियांना ताब्यात घेण्यात आलं. मग काय झालं पहा. या तपासणी दरम्यान पोलिसांनी काय केलं, पाच वर्षाच्या दर्शिताला तिची चौकशी केली. मग दर्शिताने एक चित्र दाखवलं. त्या चित्रामध्ये एक महिलेचं आकृती तिनं रेखाटलेली चित्र दिसलं आणि त्यानंतर त्या चित्रावरती एक हात दिसला. पोलिसांनी विचारलं की हा हात कोणाचा आहे, तर मग दीर्षिताने सर्व काही सांगितलं. बाबा आईला नेहमी मारत असत, तू मरत का नाहीस असेही ती म्हणत असे, असं दीर्षिताने पोलिसांना सांगितलं. बाबांनीच आईचे शरीर दोरीला लटकवले आणि त्यानंतर त्यावर दगड मारला. त्यानंतर तिला पुन्हा खाली उतरून गोणीत भरले. वडिलांनी मलाही मारण्याची धमकी दिली होती असे भेदरलेले चिमुकलीने पोलिसांना सांगितले. आणि अशा प्रकारे या घटनेचा संपूर्ण प्रकार उघडकीस आलेला आहे. अक्षरशः त्या मुलीनेच आपल्या आईला कोणी मारलेलं आहे हे पोलिसांना सांगितलेलं आहे आणि त्या प्रकारचं चित्रसुद्धा रेखाटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.